यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मित्रांनो, आपल्या अकॅडमीत छत्रपती करिअर अकॅडमीचे संस्थापक आज आपल्या अकॅडमीत मुलांना गोळ्याचं मार्गदर्शन करण्यासाठी खास आलेले आहेत. तर चेतन सरांच्यावर.
नमस्कार मित्रांनो, या भरतीमध्ये गोळा आपल्याला एका जागेवरती उभं राहून नाही का 15 मार्काचा इव्हेंट, असा दुसरा भरतीला कुठलाही इव्हेंट असा नाहीये की एका जागेवरती बसून किंवा 2 सेकंदामध्ये 5 सेकंदामध्ये तुम्हाला 15 पैकी 15 मार्क मिळवून देणारा. तो एकमेव असा आहे की एका जागेवरती उभं राहून तुम्ही सुद्धा 15 मार्काचा इव्हेंट करू शकता. तर आज आपण बघणार आहोत की गोळा कशा पद्धतीने पकडायचा, कशा पद्धतीने टाकायचा, त्यासाठी काय काय वर्कआउट करायचा, काय काय वर्कआउट करायचा नाही. आता बरीच मुलं युट्यूबला शेकडो व्हिडिओ बघतात, हजारो व्हिडिओ बघतात की गोळा असा धरा, असा टाका, हे करा. पण प्रत्येक गोष्ट ही प्रॅक्टिकली वेगळी आणि सत्यामध्ये वेगळी आहे. ते म्हणजे दाखवतात की मुलं ऑलिम्पिकचा एखादा व्हिडिओ बघतात प्लेअरचा, हजारो विद्यार्थी, लाखो विद्यार्थी असे आहेत की ते ऑलिम्पिकचा व्हिडिओ बघतात, पण त्यांचा गोळा जातो किती 6 मार्काचा. म्हणजे ऑलिम्पिकच्या प्लेअरचा जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तो बघून जर तुम्ही प्रेरणा घेऊन त्याच्यापासून काहीतरी शिकून 6 मार्काचा गोळा टाकत असाल तर या स्पर्धेमध्ये आपण कितपत योग्य आहोत किंवा कितपत टिकणार आहोत याचा विचार करा. जर तुम्हाला गोळा आउट ऑफच करायचा असेल तर 100% हा प्रत्येक गोष्ट, प्रत्येकाची शरीर रचना, प्रत्येकाची हालचाल, प्रत्येकाच्या मुवमेंट, बॉडी कुठलीही आपल्या शरीराच्या नवीन एखादा इव्हेंट किंवा नवीन एखादी मुवमेंट बॉडी कधीच ॲक्सेप्ट करत नाही. हे पहिले जाणून घ्या. पहिले प्लॅनिंग पाहिजे तुमचं, प्री प्लॅनिंग पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय वर्कआउट केला पाहिजे, काय नाही. प्रत्येक गोष्ट ही फक्त सगळे बेसिकमध्येच आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी, मोठे मोठे टेक्निक किंवा काही वर्कआउटच्या मुवमेंट असतात की ज्या आपल्याला आयुष्यामध्ये कधीही वापरता येत नाहीत, त्याचा कधी फायदा आणि तोटा कधीच काय कळत नाही. पण त्या रील्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून ते आपल्या समोर येत असतात. आपण त्या बघून आपण स्वतः प्रेरणा घेतो. त्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही ह्या गोष्टी समजणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचंय की पहिली गोष्ट की गोळा टाकताना, हातामध्ये पकडताना ज्या काही गोष्टी असतील ह्या हर गोष्ट तुम्हाला आता ऑनलाईन सांगण्यासारखी नाही. प्रत्येक गोष्ट ही फक्त ऑनलाईन रील्समध्ये फक्त स्क्रोल करून नाही का टाकण्यासारखी नाही. काही गोष्टी प्रॅक्टिकली ग्राउंडवरती दाखवण्यात आणि ग्राउंडवरती समोरासमोर करण्यातच असतात. या जगामध्ये असा कुठलाही प्लेअर नाही किंवा कुठलाही असा नाही की खेळाडू एखादा की जो खेळाडू तुम्हाला ऑलिम्पिकचा असू द्या, नॅशनल असू, चॅम्पियन, स्टेट लेवलचा चॅम्पियन सुद्धा, तालुक्याचा चॅम्पियन सुद्धा असं नाहीये की तो ऑनलाईन बघतोय आणि सराव करतोय म्हणून. प्रत्येक वेळेस नाही का तुम्ही योग्य माणसाचं मार्गदर्शन घेणं हेच महत्त्वाचं आहे. जर योग्य पत्ता असेल, योग्य नंबर असेल तर योग्य व्यक्तीपर्यंत तुम्ही पोहोचला जाता, योग्य ठिकाणी तुम्ही पोहोचला जाता. तर आयुष्याची कसरत खरी हीच आहे की तुम्हाला जर पोलीस भरती हा की कोणी 6 वर्ष, 5 वर्ष, 8 वर्ष, 10-10 वर्ष मुलांनी दिलेले आहेत. आता वयवाढीमुळे पुन्हा अजून काही जुने प्लेअर आले या वर्षी लक्षात ठेवायचं की एका जागेवरती उभा राहून 15 पैकी 15 मार्क देणारा एकमेव हा इव्हेंट आहे की गोळाफेकचा. त्यामुळे त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. गोळा टाकणं अशक्य नाहीये. आपण गोळ्याच्या 7 पट वजन, 1000 पट, 100 पट वजन म्हणलं तरी आपण उचलू शकतो गोळ्याचं. आपण 50 किलोचं पोतं उचलून नेऊ शकतो. घरामध्ये पाण्याची बकेट, मुलींचा 4 किलोचा गोळा, तर त्यांच्यासाठी पण एक गोष्ट की पाण्याची बकेट 15 किलोची असली तर तुम्ही एका हातामध्ये उचलून नेऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला गोळा टाकायचा असतो त्यावेळेस तुम्ही काय विचार करता की तो जड आहे म्हणून. जर 4 किलोचा गोळा असेल तर त्याचं वजन तुम्ही कुठेही केलं, हातामध्ये धरलं काय आणि खांद्यावरती ठेवलं काय, तो 4च किलो असणार आहे. 7 260 किलोचा जो गोळा आहे मुलांचा, याच्यासाठी पण तेच आहे की गोळा तुम्ही हातामध्ये पकडला की तो तेवढंच वजन ठेवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही त्याच्यापेक्षा 10 पट वजन जर तुम्ही उचलू शकता तर गोळा टाकू का शकत नाही, ही साधी गोष्ट आहे. यासाठी मोठं तत्वज्ञान आणि प्लॅनिंग केलंय, फार मोठं प्लॅनिंग केलंय आणि गेलंय. प्रत्येक विद्यार्थी हा प्री प्लॅनिंग करून भरतीच्या ग्राउंडमध्ये उतरत असतो. तरी पण जर प्लॅनिंग फसत असेल तर मग चूक ही कुणाची आहे? त्याचं प्लॅनिंग कदाचित कच्चं असेल किंवा पक्क नसेल किंवा परिपक्वता नसेल त्याला, किंवा तो स्वतःच कमी असेल काहीतरी. या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला एकच गोष्ट करणं महत्वाचं आहे की प्री प्लॅनिंग स्वतःचं. जर तुमचं प्लॅनिंग असेल, कुठलं ह्या जगामध्ये असं कुठलंही युद्ध नाही की जे विदाउट प्लॅनिंग किंवा पूर्वनियोजन न करता लढलं गेलं आहे, कुठलंच नाही. आणि जलद गतीने जर लढायचं असेल तुम्हाला, कमी वेळामध्ये जर पुढे जायचं असेल तर शेवटचा एकच मुद्दा सांगतो फक्त की रोज चुका टाळणं. जर कमी वेळामध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर चुका टाळणं हा एकमेव फक्त अशी गोष्ट आहे की रोज एक चूक टाळा, कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पुढे जाचाल. नसेल तर भरतीसाठी 3 महिने असले काय, 6 महिने असले काय आणि अजून 1 वर्ष दिलं काय, काही फरक पडणार नाही. जर तुम्हाला पुढे जायचं असेल, कमी वेळामध्ये जर स्वतःला डेव्हलप करायचं असेल तर तुम्हाला फक्त एकच त्याचा कानमंत्र आहे की ते म्हणजे चुका टाळणं. भेटूया आपण आता गोळ्याच्या ग्राउंडवरती नंतर ना नवीन काहीतरी टेक्निक घेऊन तुमच्यासाठी. फक्त थोडं 50% आम्ही, 50% तुम्ही. 100% आमची जबरदस्ती नाही आहे की तुम्ही फक्त आमच्या मनासारखं तसंच करा म्हणून. 50% तुम्ही, 50% आम्ही. ह्या गोष्टीवरती आपण 100% आपण स्वतःला तयार करायचं आहे. तर भेटूयात आपण गोळ्याच्या ग्राउंडवरती. धन्यवाद.
तर मित्रांनो, चेतन सरांनी आपल्याला बरंच मार्गदर्शन केलं. आता <clears throat> आपण थोड्याच वेळात ग्राउंडवर जाणार आहे आणि चेतन सरांचं बहुमूल्य मार्गदर्शन गोळ्यासाठी आपण घेणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मी पण.